आणि गावातून नगर कल्याण हायवे जात असल्याने, वर्दळ असल्याने अनेक अपघात गेली चार पाच वर्षामध्ये अनेक अपघात झाले. यामध्ये अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले. आणि याच ठिकाणाहून एक नांदूरकडे रस्ता जातो, त्या नांदूर रोडवरती पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं सरदार पटेल हायस्कूल आणि हे विद्यालय आहे. या विद्यालयातील विद्यार्थ्यांना सुद्धा याच हायवेवरून रस्ता क्रॉस करून जावं लागतं. रस्ता क्रॉस करत असताना अनेक अडीअडचणींना तोंड द्यावं लागतं. वाहने जाताना खूप भरधाव वेगाने जात असतात. विद्यार्थ्यांचा रस्ता क्रॉस करणं सोयीचं जाईल आणि जे आईवडिलांना आपलं मूल शाळेत गेल्यानंतर परत घरी येईपर्यंत जे टेन्शन असायचं ते टेन्शन थोडंसं निश्चितच खूप कमी झाल्यासारखं वाटतं.
गतिरोधक बसवण्यासाठी आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, पेमदरा ग्रामपंचायत असेल आणि ग्रामपंचायत या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. क करत असताना बऱ्याच वेळा ते बसवता येत नव्हते, पण आत्ताच या ठिकाणी गुळंचवाडीमध्ये त्या अपघात झाला होता. तो अपघात झाल्यानंतर तालुक्याचे आमदार माननीय अतुलदादा बेनके यांनी हायवेला इंट्रेक्शन दिले व त्यांनी सांगितले की आण्याच्या नांदूर चौकामध्ये पण मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ते गतिरोधक बसवण्यात यावेत, म्हणून या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आल्यामुळं मी या ठिकाणी आमदार साहेबांचे तसेच सर्वांचे या ठिकाणी आभार.
इथे रस्ता क्रॉस करणे शाळेच्या मुलांसाठी खरंच जिकिरीचं असतं. गेल्या वर्षभरामध्ये या ठिकाणी अपघात होऊन जवळजवळ सात ते आठ जणांना आपला जीव गमवावा लागलाय आणि त्याची कुठेतरी दखल घेऊन पेमदरा ग्रामपंचायत असेल आणि ग्रामपंचायत.
या ठिकाणी नांदूर चौकामध्ये स्पीड ब्रेकर बसवण्यात आले. या अगोदर स्पीड ब्रेकर बसवण्याच्या अगोदर अनेक आमच्या जीवाभावाच्या माणसांना या ठिकाणी प्राण गमवावा लागला. या ठिकाणी सरदार पटेल हायस्कूलला जे मुलं शाळेत जात असताना त्यांना ज्यावेळी शाळेत जात असताना रोड क्रॉस करताना खूप अडचणी निर्माण होत होत्या, पण या स्पीड ब्रेकर बसवल्यामुळं ह्या अडचणी निश्चित कमी प्रमाणात होणार आहेत. त्यामुळं जी पालकांना काळजी होती ती काळजीसुद्धा काही प्रमाणात आता कमी झालेली आहे. त्यामुळं हे स्पीड ब्रेकर बसवल्याबद्दल आणि ग्रामस्थांच्या वतीनं प्रशासनाचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद मानतो.